नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ असणार आहे आम्ही गावाकडे गेलेलो फिरायला, त्याची व्हिडिओ असणार आहे टोकावरती. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता गावी आहे मी आणि इकडे आम्ही फिरायला आलो आहे टोकावरती. आणि इकडे हा इकडे मस्त सुंदर तलाव आहे. इकडे पाणी बघा, इकडे भरपूर झालं आहे आता, भरपूर पाणी आहे याच्यामध्ये. आणि हा इकडे आपला सुंदर निसर्ग गावाकडचा. आणि इकडे मग खोलदरी आहे, इकडे उंच डोंगर सह्याद्री. आता पाऊस पण पडतोय, तर मस्त वाटतं एकदम, वातावरण छान आहे इकडे. आता इकडे खोलदरी आहे खाली, picnic point. मित्रांनो बघू शकतो आम्ही आता एक मस्त वातावरण झालं आहे. इकडे ऋतिक आहे, संकेत आहे. आणि आता मस्त आम्ही इकडे टोकावर आमच्या गावचा टकमक टोक मस्त असा फील येते इकडे. मस्त पाऊस पण पडतोय, धुकं पण पडलाय आणि मस्त असा व्ह्यू बघा समोर आपल्याला असा दिसतो मस्त एकदम. आता मस्त धुकं पडलाय, आता पाऊस पण पडतोय आणि मस्त हा इकडे गवत. आता बघा निसर्ग मस्त एकदम एकदम छान वाटतं इकडे. आम्ही इकडे गावाकडे आलो, इकडे जरूर येतो बसायला, फिरायला, मस्त वाटतं एकदम इकडे. आणि इकडे आमचं गाव आहे वाडी, डोंगराच्या खाली तिकडे वर डोंगर आहे, सावर बोलतो आम्ही तिकडे. आणि हा आमचा picnic spot.
आदान उद्यान उद्यान दोन येतील काढून.
आता मस्त पाऊस पण आलाय.
कुड्या बिड्याची आण.
बघू शकता आपण समोर इकडे गाव आहे कोलोशी, नाते आहे समोर, धुक्यामध्ये गेली आहे ते गाव. आणि समोर जो डोंगर दिसत आहे पलीकडे म्हाड आहे, आपलं महाड तालुका. आणि इकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा. असं धुकं पण पडलं आहे आणि पाऊस पण पडतोय. आणि इकडे मस्त असं झाडी, निसर्ग हिरवागार. समोर आपलं वाडी आहे इकडे गाव. आणि इकडे मस्त पाऊस पडतोय. आणि आम्ही इकडे फिरायसाठी आलोय. हे आमची picnic spot आहे. गावी आलो जरूर इकडे येतो फिरायला. एक मस्त असं वातावरण, सगळीकडे धुके धुके पडलंय, सगळे ढग खाली आलेत आणि मस्त वातावरण झालंय असं. आणि इकडे हा सुंदर असं तलाव. आणि इकडे संकेत आहे आणि ऋतिक आहे. आणि सुरुवात चालू आहे. इकडे ऋतिक स्विमिंग करतोय, बघू शकता आपण इकडे. आणि इकडे संकेत आहे. बघू शकता आपण इकडे ऋतिक पोहण्याचा आनंद येतोय. आणि इकडे हा संकेत. नीट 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 नीट, बरोबर आहे बरोबर आहे. तर आम्ही पोहायला येतो इकडे, पोरं पोहायला येतात, मस्त आनंद घेतात. इकडे बघ रे.
आणि इकडे समोर हा दिसतो डोंगर, तो सावळीचा डोंगर आमच्या वाडीच्या गावाच्या वरचा. पाऊस पण जोरात आला.
पुढं काय ना पुढे जा. पुढे इथं पुढे बी काढ.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.